पहिला आसन करून दाखवतो, नंतर त्या पद्धतीने.
हो चालेल चालेल, आपल्याप्रमाणे.
आणि
ओके.
सर्वांगासनामुळं आपल्या शरीराला जो आपल्या हृदयातून जो रक्तप्रवाह होतो तो मेंदूपर्यंत चांगल्या प्रकारे पोचू शकतो. त्यामुळं शरीराला आपल्या स्मरणशक्ती वाढते, त्याचबरोबर लवचिकपणा वाढतो, कमरेचा, पायाचा, हाताचा, सर्वांगाचा व्यायाम होतो, म्हणून त्याला सर्वांगासन म्हणतात.
Rajaram Mhatre एकत्र
वृक्षासन. दुसऱ्या गटामध्ये मला वृक्षासन पण येतोय आणि शीर्षासन पण येतोय. शीर्षासन करू.
चालेल चालेल, नाही वृक्षासन करा, नंतर वृक्षासन करा.
जास्तीत जास्त शरीराला ताण पडतो, हाताचा, खांद्याचा, पायाचा. एका पायावर तोल सांभाळण्यासाठी आपल्याला प्रतिकारशक्ती निर्माण होते. असे वृक्षासनाचे फायदे. त्याच्यात सर शीर्षासन करू, त्यानंतर
हा, नंतर करा निवांत. पाच आसनं आल्यानंतर करा आपण.
तिसऱ्यामध्ये नटराजासन.
नटराजन.
विरुद्ध.
ओके.
या आसनाचा सुद्धा एका पायावर तोल सांभाळला जातो. क्षितिज समांतर हात असल्यामुळे हाताचा व्यायाम होतो, आपल्या खांद्याचा व्यायाम होतो. पाय आणि हात पकडल्यामुळं मागे शरीर ताणला जातो. अशा प्रकारे याचे फायदे. उत्तान पादासन चौथं.
कुठे आहात तुम्ही?
ओके.
नुसतं काय?
दोन्ही पाय जमिनीपासून वर उचलल्यामुळं आपल्या कमरेचा व्यायाम होतो आणि पोटाचे स्नायू मजबूत होतात, पचनसंस्था सुधारते.
हां.
अतिरिक्त मेद किंवा चरबी जर असेल तर त्यामुळं आपले या आसनामुळं ती चरबीसुद्धा कमी होते.
काय हरकत नाही. मस्त एकदम. हां.
शेवटचं कोणतं
हां हां.
तुम्ही नौकासन म्हटलात, तुमच्या हे ऐच्छिक आहे, तुम्ही करायचे.
नौकासन. हां.
बॅलन्स नाही होत.
त्यांना तसं शिकलेलंच
आसनाची स्थितीत थांबणं हे अपेक्षित.
हां, अपेक्षित 20 सेकंद थांबलं पाहिजे स्थितीमध्ये. आसनाच्या स्थितीमध्ये 20 सेकंद थांबलं
प्रत्येक
तुम्ही थांबायचं हो.
पाहिजे.
पण नौकासन म्हटल्यानंतर ती स्थिती बघा, पुस्तकात नौकेची स्थिती अशी होणारच ती सर.
हां, नौकेची स्थिती 20 नाही सर, नाही.
नाही.
नाही ते
नौकेच्या स्थितीमध्ये 20 सेकंद तुम्ही ती नौका आपली वादळात सापडायचं नाही.
ठीक आहे.
नौकेच्या स्थितीमध्ये 20 सेकंद थांबलं.
नाही, तुमचं तुमच्या दृष्टीने बरोबर आहे. प्रत्येक संस्थेत वेगवेगळं शिकवलं जातं.
त्याच्यात सर तसं हां
प्रत्येक संस्थेत
थोडा थोडा फरक असतोच थोडा.
नौकेसारखी रंकावे घेतलीच पाहिजे, त्यामुळे पोटाचा व्यायाम होतो.
वेगवेगळं.
नाही नाही सर, मी काय म्हणतो, त्यांना अशी येते का स्थिरमध्ये राहता येईल का तुम्हाला असं?
तुमच्या दृष्टीने बरोबर. नाही शिकलेले.
नाही, मी असंच शिकवलंय मुलांना, मी मुलांना असंच शिकवलं.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, बरं.
तुम्ही शिकलेले.
बरं, एक ऐच्छिक म्हणून शीर्षासन मी करून दाखवतो.
हो, चालेल.
चालेल, शिक्षण ऐच्छिक चालेल आपण.
शीर्षासन चालेल.
चला मग.
नौकासनच्या मग शीर्षासनच घेऊ ऐच्छिकला.
नौकासन आहे.
हां, नौकासन ऐवजी शीर्षासनच घेऊ ना मग ऐच्छिकला.
शिक्षण अभ्यासक्रमात आहे ना, असं आहे ते.
याच्यात आहे ABC मध्ये?
हा.
नाही आहे,
आहे आहे ना. क मध्ये बघा, क मध्ये.
शीर्षासन
अच्छा, आहे का?
अभ्यासक्रमात आहे.
क मध्ये, क मध्ये.
ओके.
क मध्ये.
नाही, क मध्ये नाही आहे, ब मध्ये आहे.
बाबा.
ब मध्ये का?
ठीक.
Okay sir.
Okay.
तुम्हाला दुसरं कोणतं आणखी वेगळं एक आसन येते का?
आणखी हलासन येते.
मग हलासन.
हलासन करा बरं. आपण नौकासन म्हणजे हलासन करा. पण त्या आसनात 20
हलासन.
हे पश्चिमोत्तानासन पण येतो मला.
सेकंद थांबणं आपलं.
असं
नाही, त्यांनी सांगितलं तरी.
ते पण आहे ना, ते ग्रुपमध्ये आहे.
ते पण आहे, पण ते आहे हलासन.
हलासन पण आहे सर, हलासन पण आहे. आहे कुठे?
हलासन सर आहे.
एकदा ते ऐच्छिक बघता येईल.
दुसरं कोणतं आहे पण तुम्हाला असं कोणतं येते बघा.
I check करू दुसरा.
हां, एकदा ग्रुप बघा तो.
हां, कोणता येते ऐच्छिक बघा तुम्हाला असं.
मंडूकासन करतो.
हां, मंडूकासन नाही आहे आपल्यामध्ये.
हां, मंडूकासन.
हां, करू शकता.
मंडूकासनाचे तीन प्रकार आहेत सर. एकदा एकदा असं सरळ हात जायचं आहे असं एक.
ओके.
दुसरा आहे बेंबीवर दोन्ही हात ठेवायचे, श्वास सोडायचा. पुन्हा दुसरी स्थिती अशी आहे. तिसऱ्या स्थितीला दोन्ही मुठी आवळाच्या बेंबीच्या दोन्ही बाजूला ठेवायच्या, श्वास सोडायचा. अशा प्रकारे मंडूकासनाचे तीन प्रकार.
ओके.